थ्रोम्बोलिसिस. थ्रोम्बॉसिस म्हणजे एखाद्या रक्तवाहिनीमध्ये रक्ताची गुठळी होणं. अशी रक्ताची गुठळी ज्यावेळी हृदयाच्या रक्तवाहिनीमध्ये होते त्यावेळी त्याला आपण हार्ट अटॅक म्हणतो आणि ज्यावेळी ती मेंदूच्या रक्तवाहिनीमध्ये होते त्यावेळी आपण त्याला स्ट्रोक असं म्हणतो. ह्यामुळं त्या अवयवाला होणारा रक्तपुरवठा आहे तो कमी व्हायला लागतो आणि त्याचा त्रास रुग्णाला जाणवतो. अशा रुग्णांसाठी अगदी सुरुवातीच्या काही तासामध्ये उपलब्ध असणारी उपचार पद्धती म्हणजे थ्रोम्बोलिसिस. थ्रोम्बोलिसिसमध्ये तुमच्या शरीरामध्ये इंजेक्शनद्वारे काही रक्तची जी गुठळी झालेली आहे तर ती विरघळवणारी औषधं सोडली जातात, ज्याच्यामुळे ह्या थ्रॉम्बसचा लोड किंवा त्या गुठळीची साईज कमी होते किंवा ती क्लिअर होते आणि होणारा जो रक्तपुरवठा आहे तो अगदी कमी वेळामध्ये लवकरात लवकर सुरळीत होतो आणि जो एंड ऑर्गन आहे म्हणजे तो हृदय असेल किंवा मेंदू असेल तर त्याच्यामध्ये होणारा डॅमेज कंट्रोल आहे तो अगदी नियंत्रणात ठेवला जातो. पण ह्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर वेळेत रुग्णालयामध्ये पोहोचणं खूप आवश्यक असतं.